तर नमस्कार मित्रांनो, खूप दिवसातून व्हिडिओ येत आहे चॅनलवर आपल्या रायगड प्रीमियर लीग. मित्रांनो, रबर बॉल टुर्नामेंट ही सुरू होणार आहे जुलै महिन्यात. तर मित्रांनो, वीस जुलै ते सत्तावीस जुलै या दरम्यान आपल्याला मोठी टुर्नामेंट पाहायला मिळणार आहे. प्रथम पारितोषिक मित्रांनो दोन लाख आहे, द्वितीय एक लाख आणि तृतीय पन्नास हजार. आणि मालिकावीरसाठी मित्रांनो आपल्याला बाईक पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सर्व रायगडचे प्लेयर या टुर्नामेंटमध्ये खेळणार आहेत. आणि मित्रांनो, या टुर्नामेंटचे खास आकर्षण असे आहे की प्रत्येक टीममध्ये दोन आयकॉन आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, चोवीस टीमचे आयकॉन आपल्यापर्यंत पोचलेले आहेत, ते आपण आज पाहूयात. तर पहिली टीम आहे शौर्य इलेवन नावडे, साहिल खानावकर आयकॉन असणार आहेत, पवन केणे, मन्नी शर्मा, धीरज काथारा, रोहित पाटील, सुयोग म्हात्रे, भावेश उलवेकर, सूरज दाभोडे, परेश कडके, साईश म्हात्रे, महेश म्हात्रे, साहेज, साहिल लोंगले, बंटी जोशी आणि दुरेश म्हात्रे. तर अशी टीम आहे शौर्य इलेवन नावडे. दुसरा संघ आहे मित्रांनो सात्विक अँड स्वरूप इलेवन रामवाडी पेन, चैतन्य पाटील, ओमी केनी आयकॉन असणार आहेत, शुभम डाकी, वरद भगत, दीप पाटील, अविनाश, जयेश भोईर, समीर आवास्कर, प्रसाद, अनय पाटील, कौस्तुभ म्हात्रे, स्वप्नील खारपाटील, साहिल म्हात्रे, आर्यन भोईर आणि सुमित. तिसरा संघ आहे मित्रांनो सुयोग स्पोर्ट दापोली, अंकुर सिंग असणार आहेत, ओमकार देसाई आपल्याला आयकॉन पाहायला मिळणार आहेत, यज्ञेश ठाकूर, आकाश, विजय पिल्लाई बालाजी, महेश म्हात्रे, विश्वजित म्हात्रे, सर्वेश, प्रितेश कोळी, निखिल पारवे, रोशन पाटील, नरेश ठोंबरे, अरमान शेख, राज पाटील आणि प्रवीण गरत आणि अश्विन पाटील. तर मित्रांनो, असा संघ होता सुयोग स्पोर्ट्सचा. नंतरचा संघ आहे आर्यन स्पोर्ट्स चिरले, करण मडवी, रोहित भालेराव आयकॉन असणार आहेत, जुगल घरत, आकाश ठाकूर, ध्रुवित म्हात्रे, प्रवीण वाघमारे, अनिकेत जोशी, विघ्नेश डाकी, धनेश कामोटकर, विवेक हातनोलकर, चिराग भोईर, अनिकेत कोहली, निर्दोष, यज्ञेश घरत आणि कृतज्ञ मडवी. पुढची टीम आहे वीरांश एंटरप्राइजेस दापोली, रोहित घरत, सुमित ढेकले आयकॉन असणार आहेत, शाबाज शेख, ऋषी भोईर, सुमित पाटील, हुस्न टके, अजित मुंगाजी, रोहित घरत, अंकलेश पाटील, विशाल गायकवाड, विशाल भोईर, राजू परदेशी, रघु परदेशी सॉरी, कुणाल नाईक, केतन आणि निखिल गोवारी. पुढची टीम आहे स्वर्गीय धोंडूशेठ वास्कर धुतुम कुंडेवहाळ, अमित नाईक, ऋतिक पाटील आयकॉन, निहार म्हात्रे, सज्जन मोकल, आदित्य पाटील, शुभम पाटील, जीवन शिंदे, पंकज पाटील, निलेश ठाकूर, प्रितेश पाटील, राजेश प्रितेश थली, संजय आणि संदेश मुंडे. तर मित्रांनो, अशी टीम आहे कुंडेवालची. पुढची टीम आहे आयांश इलेवन कोळखे, मयूर वाघमारे, थॉमस डायस आयकॉन, आकाश तारेकर, अविनाश पाटील, साहिल मिसाल, प्रतीक तारेकर, गौरव घनसोलकर, कल्पेश मस्कर, विनोद भगत, अभिषेक खाटू, अजय पारंगे, अतिश म्हात्रे, अयाज पठाण, सागर पाटील आणि अजय भगत. नंतरची टीम आहे आई इलेवन ओवे, परेश ठाकूर, आयुब शेख आयकॉन, जीवित म्हात्रे, अनुज घरत, कविश पाटील, गुड्डू म्हात्रे, अनिकेत म्हात्रे, साहिल गायकर, सुमेश महाडिक, रमेश पवार, मनीष कुटाले, सिद्धेश कोळी, विवेक म्हात्रे, जतीन कोळी आणि संजय म्हात्रे. अशी टीम आहे मित्रांनो आई इलेवन ओवेची. पुढचा संघ आहे मित्रांनो M D warriors Alibag, Sumit Patre, Ejaz Qureshi icon पाय पाहायला मिळणार आहेत, पंकज जाधव, कुणाल कदम, सागर पाटील, मंथन डाकी, प्रसाद पाटील, निखिल पाटील, निखिल धारवे, सुमित भगत, साहिल म्हात्रे, विराज जुईकर, नयन भगत, मृणाल वरसोलकर आणि रियान. पुढची टीम आहे मित्रांनो सिजा इलेवन इनो इनामपुरी, योगेश पवार कप्तान असणार आहेत, विकी भोईर आयकॉन, उस्मान पटेल, अंगद पाटील, हर्षद नौमान पटेल, अभिजित अजिंक्य रसाळ, विक्रांत मोरे, निलेश ठाकूर, विशाल म्हात्रे, रितेश पाटील, आशिष तारेकर, रवी सोलंकी आणि कार्तिक. पुढची टीम आहे मित्रांनो चंदन इलेवन, आशिष मेरुल, केतन म्हात्रे आयकॉन असणार आहेत, विशाल जितेकर, सौरभ ठाकूर, मानस, सूरज पुजारी, महेश आगलावे, सचिन मोरे, तौशिफ शेख, पंकज घरत, महेश, आशिष पाटील, कल्पेश ठाकूर, अर्जुन बेदी आणि शुभम यादव. तर मित्रांनो, असा संघ आहे चंदन इलेवन. नेक्स्ट टीम आहे मित्रांनो अक्षरा गोल्डी इलेवन, खारकर प्रतिष्ठान उलवे नोड, सूरज पाटील, सुहास पवार आयकॉन, कल्पेश घरत, शार्दूल चौधरी, मनीष घरत, मनीष फडके, प्रशांत पाटील, दर्शन पाटील, आयुष गोंदली, आदित्य सावंत, प्रतीक सुरते, आर्यन नाईक, सचिन लहाणे, तन्मय भगत आणि जीत खोत. पुढचा संघ आहे युवी स्पोर्ट अलिबाग, अक्षय पाटील मोन्या कप्तान, आयकॉन असणार आहेत श्रेयस कदम, आदर्श पाटील, शिरू विके, अक्षय पाटील, कुणाल तारेकर, ऋतिक चवारे, निशांत पाटील, मृग जोगिलकर, राणा मोरे, आकाश अमित, विपुल ठाकूर, आणि प्रफुल्ल पाटील. तर मित्रांनो, असा संघ आहे युवी स्पोर्ट अलिबाग. पुढचा संघ आहे जयमातादी दिघोडे, प्रथमेश म्हात्रे, सूरज केने हे असणार आहेत आयकॉन, अभिजित ठाकूर, चेतन घरत, हितेश भोईर, क्रिश कोहली, संजय भोईर, चैतन्य पेडी, कुणाल घरत, कुणाल कोहली, आयुष कोहली, अंकेश कामोटकर, अमित पाटील, जयंत धारावकर, रमाकांत शर्मा. तर असा टीम आहे मित्रांनो दिघोडीची. आता आहे शिवन्या इलेव्हन आदय, अक्षय पवार, दिनू कांबळे आयकॉन, अभिजित मोरे, निखिल कुरुंगले, स्वस्तिक म्हात्रे, रोहित केदारी, कमलेश चव्हाण, आकाश पाटील, सुशांत शेळके, करण घनसोलकर, शुभम कदम, प्रसन्न पाटील, प्रसाद विघ्नेश पाटील आणि बारक्या कांबळे. तर असा संघ आहे मित्रांनो शिवन्या इलेव्हन आदय. पुढचा संघ आहे चॅम्प इलेव्हन पनवेल, बंटी पेंतारी कर्णधार असणार आहेत, आकाश जांगीड आयकॉन, मयूर गावण, सोहेल शेख, विशाल मडवी, हिरामन नाईक, तन्वीर चौधरी, संकेत रत्नदीप चौधरी, संतोष, सिद्धेश, संगम घरत, प्रणित आणि ऋषिकेश भुजबल. तर मित्रांनो, असा संघ आहे चॅम्प इलेव्हन पनवेल. पुढची टीम आहे मित्रांनो स्वर्गीय दिलीप चौधरी वॉरियर्स महालक्ष्मी चिंचवण शिरढोण, ओमकार पाटील, करण धुले आयकॉन, संदीप पाटील, प्रेम नाईक, वैष्णव भोईर, अनिकेत मोकल, आकाश म्हात्रे, प्रतीक ठाकूर, भावेश कुरुंगले, शुभम नाईक, योगेश चौधरी, दीक्षित पाटील, ऋषी घरत, प्रथम भोपी आणि रितेश वारी. तर मित्रांनो, असा संघ आहे चिंचवण शिरढोण. पुढचा टीम आहे मित्रांनो स्वर्गीय कु जीवा इलेव्हन मोरबी, बंटी बद्रिके कर्णधार, प्रथमेश ठाकरे आयकॉन असणार आहेत, भावेश सावंत, दिनेश पाटील, विजय पवार, शुभम गोंदिवडे, सिद्धू मोरे, संकेत पाटील, निमिष मोहिते, जीत विकी पाटील, सर्वेश ठाकूर, जिनीत पवार, साहिल आणि महेंद्र अंधेरे. पुढचा संघ आहे यश एंटरप्राइजेस खानाव, अजय पाटील, विवेक शेलार आयकॉन, सूर्या मस्कर, आशिष भोईर, प्रदीप पाटील, अमित भोपी, नशीब नाईक, करण, आकाश पवार, जयंत, अजय शर्मा, हरेश पाटील, वैभव पाटील, रोहित नारंगीकर आणि पंकज ठोंबरे. तर असा संघ आहे मित्रांनो यश एंटरप्राइजेस खानावळ. पुढचा संघ आहे श्री समर्थ माऊली पनवेल, किरण पवार कर्णधार, धीरज भोईर आयकॉन, पार्थ कोहली, ओमकार हरपाल, शेखर सांबरी, विघ्नेश पाटील, प्रवीण भोईर, सिद्धेश, साहिल गोस्वामी, प्रमोद घरत, साहिल पाटील, प्रदुल, आशिष म्हात्रे, प्रतीश पाटील आणि महेश उरणकर. तर असा संघ आहे मित्रांनो श्री समर्थ माऊली पनवेल. पुढचा संघ आहे ज्योती एंटरप्राइजेस पोलादपूर, अब्बी केसरकर, वासिक शेख, शुभम जाधव, संदीप कदम, अभिजित जाधव, साहिल उलवेकर, आशिष कलसकर, समीर बसले, प्रमोद शिंदे, सुनील सालुंके, ओमकार शेलार, सुनील चावरी, अजिंक्य पवार आणि सौरभ कोहली. तर मित्रांनो, असा संघ आहे ज्योती एंटरप्राइजेस पोलादपूरचा. पुढचा संघ आपण पाहू. श्री केदारनाथ इलेव्हन तलेकर मुरुड, विजय घाणेकर, नागेश वाडेकर आयकॉन असणार आहेत. सुशांत मोकल, सन्नी डोलकर, मयूर फडके, फहाद, सूरज, अमित दहासडे, उमेश घनसोलकर, प्रशांत म्हात्रे, तेजस कटेकर, शिवतेज पाटील, ऋषिकेश सिद्धेश आणि योगेश पवार. पुढचा संघ आहे मित्रांनो स्मरणिका इलेव्हन नवखार अलिबाग, सुमित डोंगरे, दर्शन बांदेकर आयकॉन, योगेश पिनकर, निशी कर्णेकर, प्रसाद पाटील, हरेश गावण, चेतन गोस्वामी, आर्यन खारकर, अदिल कुरेशी, विशाल फडके, राजेश पाटील, कुशल गुरव, मनीष मोकल, समाधान कटेकर आणि जय पाटील. तर मित्रांनो, असा संघ आहे नवखार अलिबाग. पुढचा आपण संघ पाहू. वीर मराठा जोहे पेन, विश्वजित ठाकूर कर्णधार, भावेश नाईक आयकॉन, वैभव पाटील, सचिन, योगेश पाटील, विनय ठाकूर, सूरज पाटील, प्रसाद पाटील, सार्थक म्हात्रे, कुणाल शिंदे, समर्थ कडू, आशीर्वाद ठाकूर, गीतेश जोशी, राकेश म्हात्रे आणि ओमकार. तर मित्रांनो, हे होते आयकॉन लिस्ट आणि सर्वचे सर्व चोवीस टीम प्लेअर लिस्ट. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.